इतके वर्ष खुर्ची दाबून ठेवली आणि पुन्हा तेच निवडणुकीत उभा राहण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप आमदार प्रशांत बंब यांनी माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यावर केला. गृहमंत्री नंतर केंद्रीय मंत्री, पुन्हा खासदार अशा कोणत्या ना कोणत्या पदावर राहून पस्तीस वर्ष सत्ता भोगली. खासदार निधी स्वतःच्या संस्थेच्या विकासासाठी वापरला, परंतु दुर्दैवाने या काळात त्यांनी जनतेच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या हिताची साडेतीन कामेही केली नाहीत. उलट एकही काम न करता इतके वर्ष फक्त खुर्ची दाबून ठेवली आणि पुन्हा तेच निवडणुकीत उभा राहण्याचा प्रयत्न करतात. याचा अर्थ असा की एक देशाचा खासदार लोकप्रतिनिधी म्हणून चांगले काम करू शकतात, हेच आणखी मान्यता प्राप्त नसल्याचा आरोप आमदार प्रशांत बंब यांनी माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यावर लगावला.
मित्रांनो, गांभीर्य असलं पाहिजे. आपण सगळे राजकारणी आहोत, कार्यकर्ते आहोत, मित्र आहोत, नेते आहोत. आपण काय आहोत हे सगळं समाजाला आपल्याकडनं अपेक्षा आहे. प्रत्येक मनुष्याने जन्म घेतल्यानंतर, आपलं घर चालवल्यानंतर आपल्याला दुसऱ्याचं काहीतरी करण्यासाठी आपला मनुष्याचा जन्म आहे. आणि आपण जो तेव्हा विडा उचलतो तेव्हा आपण ताकदीनं सांगता आलं पाहिजे की आम्ही आमचं पद कसं राबवतोय. आज देशाची निवडणूक आहे, भारत देशाची निवडणूक आहे. गेल्या दहा वर्षापासून माननीय मोदीजी पंतप्रधान महोदय आहेत. म्हणून माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करताना त्यांनी काय केलं? खरंच त्यांनी देश चालवला का? जर देश चालवला तर तो कसा चालवला हे आपल्याला सांगावं लागेल. आणि ते सांगताना सगळ्यांना जुने चित्र लक्षात आले पाहिजे. दोन हजार चौदाच्या अगोदर मित्रांनो सतत पंधरा वर्ष दोन हजार ते दोन हजार चौदा प्रत्येक माणसाला असं वाटायचं काय चालू आहे माझ्या देशात. राज्यात वेगवेगळी भांडणं व्हायची. मित्रांनो, आपल्या एक दुसऱ्याच्या राज्यांमध्ये भांडणं लागलेली असायची. माननीय मोदीजी सगळ्यात पहिले आल्यानंतर आपल्या देशाच्या सगळ्या बाउंड्रीज त्यांनी सुरक्षित केल्या. महत्वाच्या बाबी आपण आपल्या हृदयात जेव्हा साठवू तेव्हा आपण आपला खासदार माननीय भुमरे साहेबाला का निवडून द्यायचं हे आपल्याला मित्रांनो सांगता येईल. सगळ्यात पहिले तुम्हाला माहिती आहे, कोणताही देश जर काहीही त्यांनी धोरण आखलं तर भारताचा विचार करायचे नाही. मित्रांनो, आज जगामध्ये कोणताही देश एक दुसऱ्यावर अवलंबूनच नाही. कोणताही देश असा नाही की आम्ही आमचं सगळं बघून घेऊ, बिलकुल असं होऊ शकत नाही मित्रांनो. हा जग आता हा सगळा सर्वसमावेशक झालेला आहे. बाउंड्रीज आहे फक्त, एक अमेरिकेची बाउंड्री असेल, नेपाळची असेल, श्रीलंकेची असेल, पाकिस्तानची असेल, व्हॉटेव्हर, ह्या सगळ्या बाउंड्रीज आहेत. पण त्या व्यतिरिक्त नंतर सुद्धा मित्रांनो, या सगळ्यांचा जर विचार आपला निर्णय घेताना भारत देशाचा काय विचार आहे, म्हणजेच त्या देशाच्या माननीय पंतप्रधान महोदयांचा काय विचार आहे ते डोक्यात घेतल्याशिवाय अमेरिका सुद्धा त्यांचं धोरण करत नाही मित्रांनो. ही सर्वात मोठी आपली उपलब्धी, आपल्या देशाची उपलब्धी आहे मित्रांनो. आपण सांगू काय देशाचं घेऊन बसले, आपल्या देशामध्ये काय आहे? चौदा ते मित्रांनो चोवीस प्रत्येक अंत्योदय भारतीय जनता पार्टी आणि सर्व आपले मित्र पक्ष आपला एकमेव धारा आहे अंत्योदय. अंत्योदय म्हणजे सर्वातल्या गरीबातल्या गरीब माणसापर्यंत आमच्या योजना पोहोचल्या पाहिजे आणि त्या पोहोचून त्यांच्या.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ता एकही उपस्थित दिसला नसल्याने गंगापूर तालुक्यात उलटसुलट चर्चेंना उधाण आलंय. भाजपा शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तसेच घटक पक्षाचे महायुतीचे औरंगाबादचे लोकसभा उमेदवार संदीपान भुमरे यांचा आज रोजी लोकसभा अर्ज दाखल करण्यासाठी घेण्यात आलेल्या लासूर स्टेशन येथे महायुतीचा व घटक पक्षाचा लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. यावेळी व्यासपीठावर भाजपचे किशोर धनायत, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ, मनसेचे जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, रिपाई आठवले गटाचे जिल्हा अध्यक्ष संजय ठोकळ, रासपचे मराठवाडा दिलीप रेठे, शिवसेनेचे दिलीप राजपूत, शिवसेना तालुका प्रमुख दिलीप निरफल यांची उपस्थिती होती. व्हिजन प्लस न्यूजसाठी अलीम चाऊस, गंगापूर.